नमस्कार बालमित्रांनो, eBalbharati आयोजित व्हर्च्युअल क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण इयत्ता 5वी परिसर अभ्यास 2 मधील पाठ क्रमांक 9 हा एक घटक शिकणार आहोत. पहा बालमित्रांनो, तुम्ही शिकला आहात इतिहास म्हणजे काय, मानवाची उत्क्रांती, त्याचबरोबर प्राण्यांची उत्क्रांती, पृथ्वीवरील सजीव कशा पद्धतीनं सजीव निर्माण झाले, मानवाची वाटचाल कशा पद्धतीनं, कुशल मानव ते आधुनिक मानव, या सर्व गोष्टी आपण शिकलेल्या आहात आणि तुम्हाला याबद्दल बरीच काही माहिती असेलही. तर आज आपण या पाठाबद्दल मी तुम्हाला अधिक माहिती सांगणार आहे. पहा बालमित्रांनो, पूर्वीचा माणूस कुठे राहायचा? जंगलात राहायचा, बरोबर. आणि तो काय खायचा? कंदमुळे खाऊन, फळे खाऊन तो तो जीवन जगायचा. त्यानंतर तो जंगलात फिरत असताना त्याला वेगवेगळ्या प्रकारचे शोध लावण्यात तो व्यस्त होता. त्याला सर्वात प्रथम त्यानं आगीचा शोध लावला. दगडावर दगड घासून त्याला आगीचा शोध लागला. त्यानंतर त्यानं चाकाचा शोध लावला. असं करत करत त्यानं एकदम प्रगतीकडे वाटचाल केली. प्रगती करत असताना तो पूर्वी एकट्यानं राहायचा, त्यानंतर तो समूहाने राहू लागला. समूहात राहत असताना नातेसंबंध, कुटुंब या सर्व गोष्टी तो जपू लागला. त्यानं व्यापार, वाहतूक या सर्व गोष्टींमध्ये प्रगती करू लागला. आणि या गोष्टींबद्दल आपण या मानवाच्या स्थिर जीवनाबद्दल माहिती पाहणार आहोत. तो स्थिर जीवन जगत असताना त्यानं वेगवेगळ्या प्रकारचा शोध लावला. धातूचा शोध, चाकाचा शोध, आणखीन लिपीचा शोध असेल, संस्कृती कशा पद्धतीने जपायची, या सर्व घटकांची माहिती आपण या पाठातील पाठ क्रमांक 9 स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती या पाठातील अधिक माहिती आपण PPTच्या माध्यमातून अधिक समजून घेऊयात. चला तर मग, इयत्ता 5वी विषय परिसर अभ्यास 2, पाठ क्रमांक 9 स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती. पाठाची अध्ययन निष्पत्ती आहे आदिमानव ते आधुनिक मानव यांच्या विकासातील घटना माहीत करून घेणे. पहा विद्यार्थी मित्रांनो, पाठ क्रमांक 9 स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती यामध्ये मानवाने धातूचा वापर कशा पद्धतीने केलेला आहे. पहा या चित्रामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे चित्र दिसत आहेत, बरोबर की नाही? याच्यामध्ये रिंग सारखं दिसत आहे, साखळी सारखं आहे, छोटे छोटे खड्यांसारखं दिसत आहे. तर हे आहेत बल्गेरिया येथील दफनभूमीतील मिळालेल्या सोन्याच्या प्राचीन वस्तू. या ज्या सर्व वस्तू आहेत या कशाच्या आहेत? सोन्याच्या आहेत. त्याबद्दल आपण अधिक माहिती समजून घेऊयात. पहा, हा जो सोन्याचा धातू आहे आपल्या सर्वांनाच माहित आहे, परंतु या सोन्याचा वापर मानवाने हत्यारे बनवण्यासाठी सुरुवातीला केलेला नाहीये, तर त्यानं वेगवेगळ्या वस्तू बनवण्यासाठी दगडांचा, लोखंडांचा, वेगवेगळ्या वस्तू बनवण्यासाठी याचा वापर केलेला आहे. तर पहा, याच्यामध्ये युरोपमधील संग्रहालयामध्ये जमा झालेल्या ज्या पुराण वस्तू आहेत त्या संग्रहाचे वर्गीकरण करण्यासाठी जे इतिहास तज्ज्ञ आहेत थॉमसेन नावाच्या अभ्यासकाने यांनी त्रियुग पद्धती या नावाची पद्धती अंमलात आणली आणि या वस्तूंची वर्गवारी केली, तीन गटांमध्ये केलेली आहे. तर ते तीन गट कोणते, तर ते पाहूयात. दगडाची हत्यारे. तर या दगडाची हत्यारे जेव्हा बनवली तो काळ म्हणजे अश्मयुगीन काळ. अश्मयुगामध्ये मानवाने दगडाची हत्यारे बनवली. हे पहा, हे आहेत दगडाची हत्यारे. तुम्ही बघा, तिसरीला चौथीमध्ये शिकला असाल दगडाची हत्यारे कोणकोणती, तर त्याच्यामध्ये सूर्य असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या अणकुचीदार वस्तू असतील, वस्तू घडवण्यासाठी त्यांना सुद्धा या हत्यारांचा उपयोग केलेला आहे. हे आहेत दगडी हत्यारे. त्यानंतर त्यानं तांब्याची हत्यारे आणि इतर वस्तू बनवली. तर तो युग म्हणजे तो काळ आहे म्हणजे ताम्रयुग. कोणता? ताम्रयुग. तर यामध्ये तांब्याच्या धातूपासून ज्या वेळेला त्यांना तांब्याचा शोध लागला त्यावेळी त्यांनी या धातूपासून या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवलेल्या आहेत. त्यानंतरचा कालखंड जो आहे लोखंडाची जी हत्यारे आहेत, लोखंडी आणि इतर वस्तू बनवण्यासाठी त्यांनी लोह म्हणजे लोखंड, लोखंडाचा उपयोग केला आणि त्यालाच आपण लोहयुग म्हणतो. ह्या आहेत ते लोखंडाच्या वस्तू. त्यानंतर ही वर्गवारी ठरवताना यांनी दगडाची हत्यारी एकदम सुरुवातीच्या काळामध्ये बनवली. त्यानंतर तांब्याच्या वस्तू बनवल्या, तांब्यापासून बनवलेली हत्यारे, आणि त्यानंतरचा आणि शेवटचा म्हणजे सुरुवातीला अगोदर दगडाची, त्यानंतर तांब्याची आणि त्यानंतरच्या काळामध्ये लोखंडाची हत्यारे बनवली. आणि त्याच्या पुढे त्यांनाच आपण अश्मयुग म्हणजे दगडी जे हत्यारे बनवली त्यांना अश्मयुग, तांब्याचे हत्यारे बनवली त्यांना ताम्रयुग आणि त्यानंतर लोखंडाचे बनवले ते लोहयुग, अशी नावे कालखंडांना देण्यात आली. का याच्यामध्ये हे आहे हे आहे अश्मयुग, त्यानंतर ताम्रयुग, त्यानंतर लोहयुग अशी वर्गवारी केलेली आहे. याच्यामध्ये तांबे हा धातू जो आहे तो सर्वात प्रथम वापरात आलेला धातू आहे. कोणता धातू? तांबे. प्रत्यक्षात मात्र सोने हा वापर केलेला पहिला धातू आहे, परंतु सोनं हे कसं आहे, नरम असल्यानं त्याचा उपयोग आपल्याला हत्यारे आणि अवजारे बनवण्यासाठी करण्यात येत नव्हता. सोन्यानंतर माणसाला अशा एका धातूचा शोध लागला की ज्यापासून त्याला हत्यारे बनवता येऊ लागली, अवजारे बनवता येणं शक्य झालं. तो धातू म्हणजे तांबे. कोणता धातू? तांबे. आणि ज्या काळात तांबे वापरायला सुरुवात झाली त्या काळाला ताम्रयुग असे म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? तांब्याच्या ज्या वस्तू, सॉरी, तांबे ज्या काळामध्ये वापरायला सुरुवात केली त्या काळाला ताम्रयुग म्हटलेला आहे. त्यानंतर मानवाला धातूचा शोध लागल्यानंतर त्याला या ताम्रयुगामध्येच नवनवीन शोधांचा त्यानं शोध घेतलेला आहे, नवनवीन गोष्टी तो शिकलेला आहे आणि या ताम्रयुगाचा युगामध्ये वेगवेगळ्या बदलांचा त्यानं शोध घेतलेला आहे. याच काळामध्ये लागलेला अत्यंत महत्त्वाचा शोध म्हणजे चाक. कोणत्या युगामध्ये चाकाचा शोध लागला? तर ताम्रयुगामध्ये. ताम्रयुगामध्ये चाकाचा शोध लागला. महत्त्वाचा शोध तो म्हणजे चाकाचा शोध लागला. हे सर्वसाधारणपणे मान्य केले जाते की चाकाचा उपयोग मातीची भांडी घडवणाऱ्या व्यक्तींनी सर्वप्रथम केला. वाहनांसाठी सुद्धा चाकाचा उपयोग त्यानंतर काही काळाने सुरू झाला. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित असेल आपण चाकावरती मातीची भांडी बनवतो, बरोबर की नाही? की चाकावरती वेगवेगळ्या प्रकारची मातीची भांडी तुम्ही बनवतानाही पाहिला असेल. त्यानंतर ते चाकाचा शोध लागल्यानंतर आपण त्याचा वाहनांसाठी सुद्धा उपयोग केला, त्या चाकांचा वाहतूक करण्यासाठी सुद्धा उपयोग झालेला आहे. या चित्रामध्ये तुम्हाला दिसत असेल की चाकावरती एक व्यक्ती मातीची भांडी बनवत आहे. या चाकावर जी घडवलेली भांडी आहेत, पहा या ठिकाणी हा जो आहे हे दगडापासून बनवलेला आहे. मातीची भांडी बनवण्याच्या चाकाला बसवलेल्या अणकुचीदार गारेचा दगड चाक त्यावर तोलले जाऊ जोरात फिरते आणि त्या अणकुचीदार दगडाला कुणीचा दगड म्हणतात. हा जो आहे तो कुणीचा दगड आहे. काय म्हणतात त्याला? कुणीचा दगड. पहा सुरुवातीला भांडी हाताने घडवताना ते फिरवायला सोपे जावे म्हणून केव्हा तरी फिरत्या फळीचा वापर करायला सुरुवात झाली.
पहा, जे चाक तुम्ही पाहिलं असेल ते फिरवायला सोपं जातं. तुम्ही हातामध्ये किंवा तुमच्या सायकलचा असेल, गाडीचा असेल, तुम्ही चाक हाताने फिरवून पाहिला असेल तर याच पद्धतीनं त्यांना या पद्धतीमध्ये बदल होत होत चाक विकसित झाले असावे. आणि या अलीकडच्या काळापर्यंत ईशान्य भारतातील आदिवासी स्त्रिया भांड्याला आकार देण्यासाठी फिरत्या फळीचा उपयोग करत असत. याच्यामध्ये पहा, ही भांडी घडवण्यासाठी फिरत्या फळीचा वापर करणारी प्राचीन इजिप्तमधील व्यक्ती या चित्रामध्ये तुम्हाला दिसत असेल. पहा, या फिरत्या फळीवरती भांडी बनवताना सुद्धा दाखवलेलं आहे चित्र या ठिकाणी. त्यानंतर आहे या सर्व माणूस याच्यामध्ये कौशल्य वापरू लागल्यानंतर व्यापार आणि वाहतूक सुद्धा आपल्याला त्याचा अभ्यास करायला करणार आहोत. व्यापार आणि वाहतूक. भांडी चाकावर घडवायला लागल्यानंतर त्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर करणे शक्य झाले. पहा, सुरुवातीला मानव हाताने घडवायचा, त्यानंतर चाकावर घडवल्यानंतर त्याला वेग आला, त्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणावरती झालं आणि तो याच काळामध्ये सुबक आकाराची सुंदर आणि नक्षीदार भांडी करू लागला, घडवू लागला. आणि ही भांडी आणि इतर वस्तू बनवणारे कुशल कारागीर कामाच्या सोयीसाठी गावात एका ठिकाणी वस्ती करू लागले. आपण असे म्हणू शकतो की गावामध्ये कुशल कारागिरांच्या वस्तीचा आणि वस्तूंच्या उत्पादन केंद्राचा एक खास विभागच तयार झाला. परंतु हे जे गावामध्ये कच्चा माल सहज उपलब्ध होत होता आणि जी गावे व्यापाराच्या दृष्टीने अधिक सोयीची होती त्या गावामध्येच घडले आणि त्या गावांचा विस्तार झाला. वस्तूंचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर सुरू झाल्यानंतर व्यापारातही वाढ झाली. त्यामुळे वाहतुकीच्या पद्धतीत बदल होणे गरजेचे होते आणि याच काळात चाकांच्या गाड्या वापरायला सुरुवात झाली. पहा विद्यार्थी बालमित्रांनो, उत्पादन वाढलं, त्यासाठी नवीन गावामध्ये एका कुशल कारागीर वस्ती करून राहिले, वस्तूंचं उत्पादन केंद्र त्या ठिकाणी तयार झालं. पहा, तुम्ही पण एखाद्या गावामध्ये एक कंपनी असेल किंवा एखादा व्यवसाय असेल तर त्यामध्ये आपल्याला कच्चा माल आणावा लागतो आणि तो सहज ज्या ठिकाणी उपलब्ध होतो तिथून आपण घेतो आणि त्या ठिकाणी पुरवतो. तशाच पद्धतीनं ही जी आहे ती व्यापाराच्या दृष्टीनं जी गावं सोयीची होती आणि त्या गावांमध्ये त्या गावांचा काय होऊ लागला, विस्तार होऊ लागला. आणि विस्तार होत असताना वस्तूंचे जे उत्पादन आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणावरती होऊ लागलं आणि त्या बनवलेल्या वस्तू असतील, आपण म्हणतो आता आपण त्याचा व्यापार म्हणजे ते आपण एका गावातून दुसऱ्या गावामध्ये किंवा एका देशातून दुसऱ्या देशांमध्ये आयात निर्यात करतो, त्या पद्धतीनं की त्या व्यापारामध्ये सुद्धा काय झाली, वाढ होऊ लागली. आणि आता हे वाढ होऊ लागली तर त्यावेळेला कशाची गरज भासू लागली, वाहतूक. वाहतूक म्हणजे आता ते आपल्याला पोहोचवण्यासाठी सुद्धा वाहतुकीची गरज भासू लागली. आणि मग या काळामध्ये सुद्धा ज्या चाकांच्या गाड्या वापरायला सुरुवात झाली, त्यावेळेला ह्या अशा प्रकारच्या चाकांवर चालणाऱ्या गाड्या सर्वप्रथम मेसोपोटेमियात उपयोगात आणल्या गेल्या. या चित्रामध्ये पहा, तुम्हाला दिसत असेल या चाकांच्या गाड्या कशा पद्धतीच्या आहेत सुरुवातीच्या काळामध्ये आणि आता पण आपल्याकडे कशा पद्धतीच्या गाड्या आहेत. हा जो आहे ताम्रयुग, अश्मयुगानंतर ताम्रयुगामध्ये जेव्हा शोध लावला चाकाच्या गाडीचा, तर ती या प्रकारची चाकाची गाडी आहे. याच्यामध्ये माल वाहून नेऊ लागले. त्यानंतर नगरांचा उदय आणि लिपी. दूरवर पसरलेला व्यापार आणि मालाची जलद वाहतूक आणि मोठ्या प्रमाणावर उत्पादन करणारी उत्पादनांची केंद्रे यामुळे अनेक प्रकारची कामे करणारे लोक एके ठिकाणी आले. त्यासाठी सांकेतिक खुणा आणि चिन्हे यांचा वापर नोंदी करण्यासाठी आधीच्या काळातही होत होताच. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्यापार वाढला, मालांची वाहतूक पण होऊ लागली, उत्पादन केंद्रे, उत्पादन करणारी जी केंद्रे आहेत, व्यवसाय केंद्रे, ते पण वाढू लागले आणि मग या सगळ्यांचा कुठेतरी नोंद ठेवणं त्यांना आवश्यक वाटू लागलं. आणि मग आता त्यावेळेला त्यांना लिहिता किंवा वाचता येत होतं का? जसं आपण आज आपल्या नोंदी ठेवतो शाळेमध्ये पहा, किंवा तुमच्या पण नोंदी असतात, विद्यार्थ्यांच्याही नोंदी आपण लिहितो किंवा लिहून ठेवतो, त्यावेळेला तसं होतं का त्यांच्याकडे? नाही. तर त्यावेळेला त्यांनी मग कशाचा उपयोग केला? सांकेतिक खुणा आणि चिन्हे यांचा वापर करून त्यावेळेला त्यांनी नोंदी ठेवल्या. आता या सांकेतिक खुणा असलेली खापरे उत्खननात मोठ्या संख्येने मिळतात. पहा, उत्खननात म्हणजे काय, जे पुरातत्व ज्या पुरातन ज्या वस्तू आहेत तर त्यांच्यावरती सुद्धा या ज्या सांकेतिक खुणा असलेली खापरे आहेत त्या मोठ्या संख्येने पाहावयास मिळतात. व्यापार आणि उत्पादन यांच्यात झालेली वाढ आणि नोंदी ठेवण्याचा वाढता व्याप यासारख्या कारणांमुळे आधीपासून वापरात असलेल्या सांकेतिक खुणा आणि चिन्हे यामध्ये सुधारणा केल्या गेल्या. पहा, हळूहळू हळूहळू त्यांनी काय केलं की याच्यामध्ये आपल्याला आता काहीतरी सुधारणा कराव्या लागतील, मग त्याच्यावरती संस्करण केले गेले. अशा रीतीने प्रत्येक संस्कृतीची आपापली लिपी तयार केली. संस्करण केले गेले म्हणजे काय केलं की त्यांनी जे त्यांच्या पहिल्या ज्या स्वरूपात त्यांचे सांकेतिक खुणा आणि चिन्हे होते, हे पहा या पद्धतीनं.
याच्यामध्ये जे आहेत प्राचीन सांकेतिक खुणा आणि चिन्हे यांची उदाहरणे. या ज्या खापराचे जे भांडे आहेत याच्यावरती आपल्याला ओळखायला येतात का हे काय आहे, पण काहीतरी चिन्ह दिसत आहे पहा. याच्यामध्ये पक्ष्यांच्या पावलांसारखे दिसतात आहे. किती त्यांनी ठरवलेली असतील ज्या प्रकारे की त्या प्रकारच्या ह्या सांकेतिक खुणा आणि चिन्हांचा वापर केलेला आहे की जसे होते तसे. संस्करण म्हणजे काय की ज्या वेळेला त्यांनी लिपी त्यांनी त्यांच्या पद्धतीनं तयार केली तर त्याच वेळी ती पुन्हा पुन्हा त्याच पद्धतीनं वापरली बदल करून. त्यामध्ये नगरांचा उदय आणि लिपीमध्ये की ह्या ज्या आहेत चाकाच्या खेळण्या, हडप्पा संस्कृती आणि सिंधू संस्कृती ही भारतीय उपखंडाची सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती होती आणि त्या संस्कृतीमधील ही चाकाची खेळणी आहे. त्यानंतर नागरी समाज व्यवस्था. मानवाने व्यापारातील भरभराट हे जगातील प्राचीन नागरी संस्कृतीचा उदय आणि विकास होण्यामागचे हे एक प्रमुख कारण होते, हे खरे. परंतु त्या नागरी संस्कृतीचा पाया नवाश्मयुगातील कृषी संस्कृतीवर आधारलेला होता. कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धा नागरी संस्कृतीतही अबाधित राहिल्या. व्यापारांच्या भरभराटीतून समृद्ध झालेल्या नगरांमध्ये कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धांवर आधारलेली सामूहिक आचार आणि उत्सव यांना अधिक महत्त्व मिळाले. अनेक नगरांमध्ये अतिभव्य मंदिरे उभारली गेली. त्या नगरांच्या शासन व्यवस्थेचे अधिकारही मंदिर प्रमुखाच्या हातात एकवटले. पुढे मंदिराचे प्रमुख पद आणि राजपद ही दोन्ही पदे एकाच व्यक्तीकडे गेली आणि जगातील प्राचीन नागरी संस्कृतीचीही सुरुवात झाली. याच्यामध्ये नागरी समाज व्यवस्था म्हणजे काय, तर मानवानं सुरुवातीला ज्या पद्धतीनं नवनवीन गोष्टींचा शोध लावला, व्यापार वाहतूक वाढू लागली, त्यानंतर व्यापारातील भरभराट ही जगभरातील प्राचीन नागरी संस्कृतीचा उदय आणि विकास होण्यामागचे हे एक प्रमुख कारण आहे. आणि त्यानंतर यांनी नागरी संस्कृतीचा पाया हा नवाश्मयुगातील कृषी संस्कृतीवर आधारलेला होता आणि कृषी संस्कृती मध्ये रुजलेल्या श्रद्धा नागरी संस्कृती अबाधित राहिल्या. आणि या व्यापारांच्या भरभराटीतून समृद्ध झालेल्या नगरांमध्ये कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धांवर आधारलेले सामूहिक आचार आणि उत्सव हे जी नागरी संस्कृती जपण्यासाठी त्यांनी काय केलं, नगरांमध्ये अतिभव्य मंदिरे उभारली आणि त्या नगरांच्या शासन व्यवस्थेचे अधिकारही मंदिर प्रमुखाच्या हातात एकवटले. मंदिर प्रमुख, त्या मंदिराचे प्रमुख पद आणि राजपद ही दोन्ही पदे मंदिराचे प्रमुख पद आणि राजपद दोन्ही पदे एकाच व्यक्तीकडे दिली गेली आणि या जगातील प्राचीन नागरी संस्कृतीची ही सुरुवात झाली. केव्हापासून? तर या नवाश्म युगापासून आपल्या जगातील प्राचीन नागरी संस्कृतीची सुरुवात झाली आणि या नागरी संस्कृतीविषयी आपण पुढील पाठामध्ये अधिक माहिती शिकणार आहोत किंवा घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपण या पाठामध्ये 4-5 गोष्टी शिकलेलो आहोत. तर तुम्हाला एक उपक्रम देणार आहे. हा उपक्रम तुम्ही घरी जाऊन करायचा आहे. हा उपक्रम आहे, तुमच्या घरातील विविध वस्तूंची यादी तयार करा आणि त्या कशापासून बनलेल्या आहेत ते लिहा. समजलं? विद्यार्थी बालमित्रांनो, अशा पद्धतीनं आपण स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती याबद्दल अधिक माहिती पाहिली. याच्यामध्ये धातूचा वापर, चाकावर घडवलेली भांडी, व्यापार आणि वाहतूक, नगरांचा उदय आणि संस्कृती, नगरांचा उदय आणि लिपी याबद्दल आपण माहिती पाहिली. याच्यामध्ये नागरी समाजव्यवस्था याविषयी अधिक माहिती पाहिली. अशा पद्धतीनं या पाठामध्ये आपण घटकांचा अभ्यास केलेला आहे. तर यानंतर आपण भेटूया पुढील पाठाच्या वेळी. तोपर्यंत धन्यवाद. विद्यार्थी बालमित्रांनो, आपण या पाठामध्ये काय काय शिकलो बरं? कोण सांगत आहे? धातूंचा वापर, कोणत्या धातूचा वापर केला हत्यारे बनवण्यासाठी? चला खुर्द शाळा.
ताम्रयुग, अश्मयुग आणि लोहयुग.
Very good. तीन युग, त्यांनाच आपण त्रियुग पद्धती म्हणतो, बरोबर? त्याच्यामध्ये अश्मयुग, ताम्रयुग आणि लोहयुग. अश्मयुगामध्ये कशाची हत्यारे बनवली बाळांनो?
दगडांचे.
व्हेरी गुड, दगडांची हत्यारे बनवली.
दगडांचे.
आणि शाबास शाबास, छान. ताम्रयुगामध्ये कोणत्या कोणत्या तांब्याचे हत्यारे.
तांब्याचे हत्यारे.
आणि लोहयुगामध्ये
लोहाचे, लोखंडाचे.
लोहाचे, लोखंडाचे. अगदी बरोबर. चाकाचा शोध लागल्यानंतर चाकाचा उपयोग कशा कशासाठी केला? चाकाचा उपयोग कशासाठी केला? बऱ्हाणपूर शाळा. चाकाचा शोध लागल्यानंतर त्याचा उपयोग कशासाठी केला?
माठ बनवण्यासाठी.
बरोबर.
चाकाचा शोध लागल्यावर मातीचे भांडी बनवण्याचे काम.
वाहतुकीसाठी केला की नाही गाड्यांना? ओके, अगदी छान सांगितलं सर्वांनी.
या खेळणीसाठी.
ओके ओके, खेळणीसाठी तयार केले, खेळणीसाठी वापर केलेला आहे. धन्यवाद.